श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर चातुर्मासाची समाप्ती झाली आहे आणि आज आहे 12 नोव्हेंबर 2024 कार्तिकी एकादशीची सुरुवात. तर कार्तिकी एकादशीनंतर सर्व महत्त्वाचे शुभप्रसंग आपल्या घरी घडत असतात. तर जाणून घेऊया संपूर्ण विधी, तुळशी विवाह कधी आहे, कधीपर्यंत करायचा उपवास आणि याबद्दल. तर Sarita24Swami या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सर्वप्रथम तुम्ही सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला कोणतंही आपल्याला पैसे मोजावे लागत नाहीत, तर हे फ्री आहे. नक्कीच तुम्ही Sarita24Swami या आपल्या स्वामी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशा नवीन नवीन व्हिडिओ आणि त्यांचे नोटिफिकेशन जरूर येतील. तर पहा, 12 नोव्हेंबर 2024 या दिवशी वार मंगळवार, या दिवशी आपला कार्तिक एकादशीचा उपवास असतो. हा उपवास आपल्याला नेहमीच्या एकादशीप्रमाणे सकाळ संध्याकाळ फक्त फलाहार करून दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. आणि बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर 2024पर्यंत तुळशी विवाहाचा हा मुहूर्त आहे. तर शक्यतो दिवसभरात तुम्ही ह्या 2 दिवसात कधीही तुळशीचा विवाह भगवान विष्णू म्हणजे शालिग्रामरूपी भगवान विष्णूंशी केला तर अतिउत्तम आपल्याला शुभ फल देणारा हा तुलसी विवाह आहे. आपल्या घरात किंवा आपल्या कुटुंबामध्ये लहान जे लग्नाला आलेले तुमचे मुलं मुली यांचा विवाह जमत नसेल किंवा विवाहासाठी योग्य असे काही योग जेव्हा जुळून येतात त्यासाठी आपण तुळशी विवाहासाठी प्रारंभ करतो. आणि तुळशी विवाह केल्यानंतर त्याच अक्षदा ज्या उपवर मुलगा किंवा मुलगीच्या डोक्यावर ह्या अक्षदा टाकल्या जातात. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्या घरात जर उपवर मुलगा किंवा मुलगी असेल तर या अक्षदा तुम्ही टाकू शकता. तर या तुळशी विवाहामध्ये तुमच्या घरामध्ये असलेली तुळस जिला सजवायचं आहे, रांगोळी काढायची आहे, पाट मांडायचा आहे, भगवान विष्णूंची मूर्ती म्हणजेच बाळकृष्णांची मूर्ती सर्वांच्याच घरी असते, तर पंचामृताने तिला अभिषेक घालून आपण तो ताम्हणामध्ये ठेवायचा आहे. गणपती म्हणून सुपारीची पूजा करायची आहे, विड्याची पानं घ्यायची आहेत, त्यानंतर खारीक, सुपारी, बदाम हे जे 5 फळं असतं, खोबरं हे घ्यायचं आहे, त्याचा एक विडा ठेवायचा आहे. त्यानंतर नारळ घ्यायचा आहे. जेव्हा हा विवाह जमतो तेव्हा त्यानंतर हा नारळसुद्धा वाढवला जातो. तसेच तुळशी मातेला सर्व सौभाग्य अलंकार म्हणजेच ओटी असेल, ओटीचं साहित्य असेल, त्यामध्ये ब्लाऊज पीस, साडी, त्यानंतर नारळ असेल, इव्हन हिरव्या बांगड्या असतील, त्यानंतर हळदी कुंकू, त्यानंतर जे काही सौभाग्य अलंकार आहेत ते सर्व काही आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचे आहेत. आणि दोघांनाही इतकं सुंदर सजवून आपल्याला हे मंगलाष्टिका म्हणून जर तुमच्या घरी एखादे ब्राह्मण किंवा जे काही स्वामी, गुरुजी, पुजारी तुमच्याकडे येऊन करत असतील तर त्यांच्या हस्ते करा. अदरवाईज तुम्ही घरातील शक्यतो पुरुषांनी आणि नसतील तर तुम्ही जे अवेलेबल असेल त्यांनी स्त्रियांनी तर हा विवाह करावा. तर पहा, सर्वप्रथम आपण भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करून त्यांना सजवायचं आहे आणि मध्ये अंतरपाट धरून आपण ह्या मंगलाष्टका म्हणायला सुरुवात करायची आहे. जर मंगलाष्टका येत नसतील तर तुम्ही यूट्यूबला लावून मंगलाष्टका म्हटल्या तरी चालेल. कमीत कमी ह्या अष्टका म्हणून आपण ह्या सर्व आपल्या जे काही सर्व कुटुंबातील व्यक्ती आणि शेजारी जे असतील त्यांना बोलवून आपण मंगलाष्टका म्हणायच्या आहेत आणि हा तुळशी विवाह आपल्याला घरच्या घरी करता येतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.